आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रभाग 10मध्ये लताबाई बच्छाव यांना भाजपा उमेदवारी, प्रभागात जल्लोष. प्रभाग क्रमांक 10मधून लताबाई पोपट बच्छाव यांना भाजपा पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर होताच प्रभागात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी व समर्थकांनी जल्लोष केला. अनेकांनी लताबाईंचे अभिनंदन करत भाजपा पक्षाच्या निर्णयाचे स्वागत केले. लताबाई बच्छाव यांनी गेल्या काही वर्षात प्रभागातील विविध प्रश्नावर सातत्याने पाठपुरावा केला असून त्यांचे जमिनीवरचे कार्य, सर्वसमावेशक व सौम्य स्वभावामुळे त्या सर्व घटकामध्ये लोकप्रिय आहेत. अधिकृत उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांच्या विजयाचा मार्ग अधिक सुकर झाल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. वार्डातील महिलांपासून युवकांपर्यंत सर्व स्तरातून त्यांना मिळणारा उत्स्फूर्त पाठिंबा हा त्यांच्या कामाची पावती असल्याचे बोलले जाते. भाजपाकडून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर लताबाईंनी समर्थकांचे आभार मानत प्रभागातील प्रत्येक मतदाराचा विश्वास जपण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार असे आश्वासन दिले. आगामी निवडणुकीत विकास हा मुख्य अजेंडा ठेवूनच प्रभागासाठी अधिक चांगल्या सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करणार असल्याचेही त्यांनी उल्लेख केला. उमेदवारी जाहीर होताच बच्छाव यांच्या प्रचाराला वेग येणार असून विरोधकांसाठी ही लढत अधिक आव्हानात्मक ठरणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. प्रभाग 10मध्ये सध्या विजय पक्का अशी चर्चा सुरू असून निवडणुकापूर्व वातावरण आणखी रंगतदार झाले आहे. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.